Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते यश आणि कावेरीपासून. तर आता इथे यश आणि कावेरी झोपलेले असतात आणि कावेरी यशच्या खांद्यावर झोपलेली असते. तेवढ्यातच आता कॉल येतो. तर आता कावेरीला जाग येते फोनचा आवाज ऐकून. तर आता ती उठते आणि बघते तर काय की ती यशच्या खूप जवळ असते. तर आता यश आपला फोन घेतो. सॉरी असं म्हणतो आता यश, फोनमुळे झोप डिस्टर्ब झाली तुमची, मी पण सॉरी असं म्हणते आता कावेरी. डोळा लागला त्यामुळे it's okay असं म्हणतो आता यश. कालपासून खूप थकला होतात तुम्ही, पाणी असं म्हणत होता यश. तर आता कावेरी घेते. तर आता यशला परत कॉल येतो. हॅलो बोलतोय असं म्हणत होता यश. काय असं म्हणत होता यश. कुठे असं म्हणत होतो. ठीक आहे लोकेशन पाठवा तुम्ही असं म्हणत होता यश आणि फोन ठेवतो. तर आता कावेरी म्हणते कोणाचा फोन होता? एका माणसाचा फोन होता. त्याचं म्हणणं आहे की त्याने उदयदादाला बघितलं. कुठे असं म्हणते आता कावेरी. ते नाही सांगितलं त्यांनी, पण तो आम्हाला भेटायला बोलवलाय असं म्हणत होता यश. चला आपण आताच निघूया असं म्हणते आता कावेरी. एकच दिवस आहे आपल्या हातात, उदय भाऊजींना लवकर शोधून काढायला असं म्हणते आता कावेरी. तर आता यश आणि कावेरी दोघेही निघतात. तर आता अमृताला कॉल येतो तेवढ्यातच त्या माणसाचा. हॅलो असं म्हणते आता अमृता, काय झालं, झालं का काम? हो मॅडम तुम्ही सांगितलं ना तसा कॉल केलाय मी त्यांना, येत आहेत ते असं म्हणतो तो. ग्रेट असं म्हणते ती, म्हणजे चांगलंच अडकलेत ते, हेच तर हवं होतं मला असं म्हणते आता अमृता. ठीक आहे ते फोन, हां असं म्हणून फोन ठेवतो आता तो माणूस. तर आता अमृता म्हणते असाच त्यांचा वेळ वाया गेला पाहिजे म्हणून मुद्दामच त्यांना अडकवलंय असं म्हणते आता अमृता. उदयला शोधायला बाहेर गेलात ना, शोधत बसा असं म्हणते आता अमृता. उदय तर काय सापडत नसतो तुम्हाला असं म्हणते आता अमृता. आणि सुलक्षणा तू आता तुझी बॅग पॅक करायला घे असं म्हणते आता अमृता, कारण ह्या घरातले तुझे शेवटचे काही तास उरलेत असं म्हणते अमृता. तुझा काउंटडाऊन आता सुरू झाला आहे असं म्हणते आता अमृता. नमस्कार मी यश धर्माधिकारी, आपलंच बोलणं झालं होतं फोनवरती असं म्हणत होता यश, आणि मीच तुम्हाला कॉल केला होता असं म्हणत होतो माणूस. आता तो अमृताचा माणूस असतो ना त्याच्यापर्यंत पोहोचलेला असतो यश, आणि आता त्यांच्यामध्ये हे सगळं कॉन्व्हर्सेशन होतंय बघा प्रेक्षक हो. मी तुम्ही ज्या माणसाला शोधताय ना मी त्याला बघितलं असं म्हणत होतो. कुठे जवळपासच काय? नाही इथे नाही असं म्हणत होता तो माणूस. ते त्यांना मी एअरपोर्टला जाताना पाहिलंय असं म्हणत होतो. एअरपोर्ट असं म्हणत होता यश. ते इंटरनॅशनल फ्लाईट सुटतात ना तिथे पाहिले मी त्यांना असं म्हणत होतो. कदाचित ते भारताबाहेर गेले असतील असं म्हणत होतो. तुम्ही ही माहिती आम्हाला फोनवर पण देऊ शकला असता, इतक्या लांब का बोलवलं तसं म्हणते आता कावेरी. अहो मॅडम माहिती कॉन्फिडेन्शियल होती असं म्हणतो तो. फोनवर कशी देणार ना असं म्हणतो तो माणूस. तर आता यश म्हणतो त्यांचा फोटो बघून तुम्ही ओळखू शकता का त्यांना असं म्हणतो होता यश. का नाही असं म्हणतो तो माणूस. तर आता कावेरी आपल्या फोनवरून दाखवते फोटो. हे तेच आहे का ज्यांना तुम्ही पाहिलं असं म्हणते आता कावेरी. हेच ते असं म्हणतो तो माणूस. नक्की असं म्हणते आता कावेरी. हो मॅडम शंभर टक्के असं म्हणतो तो माणूस. तर आता कावेरी त्या माणसाला उदयचा फोटो दाखवलेलीच नसते, दुसऱ्यांचा दाखवलेली असते बघा प्रेक्षक हो. खूप भारी दाखवले खरं तर प्रेक्षक हो. कावेरी खूप डोक्याची असते हं बरं प्रेक्षक हो. तर आता यश बघतो तो फोटो आणि त्या माणसाकडे बघतो आणि त्याला थोबाडीत मारतो कानाखाली. काय रे खोटं बोलून मिसगाईड करतोस आम्हाला असं म्हणत होता यश. का करतोयस असं, काय करतोयस असं बोल असं म्हणत होता यश. साहेब साहेब माफ करा मला, मला वाटलं तुम्ही मला पैसे द्याल म्हणून मी खोटं बोललो साहेब असं म्हणतो होता तो. माफ करा मला, माफ करा असं म्हणत होता माणूस. तुझ्या तर असं म्हणत होता यश. यश जाऊ दे, आपल्याला उदय भाऊजींना शोधायला हवा, आधीच आपल्याकडे वेळ कमी आहे असं म्हणते आता कावेरी. निघ निघ असं म्हणतो आता यश आणि त्याला तिकडून जायला सांगतो. तेवढ्यातच आता यशला कॉल येतो. मोहित जिजूंचा फोन आहे असं म्हणतो आता यश. हा जिजू बोला असं म्हणतो आता यश. उदयच्या केस बाबतीत एक महत्त्वाचा पुरावा मिळालेला आहे असं म्हणतो आता मोहित जिजू. ठीक आहे असं म्हणतो आता यश आणि तू तिकडून ताबडतोब निघ असं म्हणतात आता जिजू. तर यश म्हणतो हो. तर आता काय झालंय असं म्हणते आता कावेरी. मोहित जिजूंना इम्पॉर्टंट माहिती मिळाली आहे, त्यांनी पोलीस स्टेशनला बोलवलंय, चला असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी आणि यश दोघेही निघून जातात. तर आता ते पोलीस स्टेशनमध्ये येतात. या असं म्हणतो आता यश. काय झालं जिजू, एवढ्या अर्जंटली का बोलवलं तुम्ही असं म्हणतो आता यश मोहितला. तर आता कावेरी आणि यश बसतात मोहित समोर. तर आता मोहित जिजू म्हणतात, यश, उदय मिसिंग केसची इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर आम्हाला असं कळलंय की तिथल्या लोकल गावकऱ्यांना कारच्या ॲक्सिडेंटनंतर एक जखमी अवस्थेत बाई सापडली आहे. काही दिवस ती बाई जिवंत होती पण नंतर तिचा मृत्यू झाला असं म्हणतो आता मोहित. त्या गावकऱ्यांनीच तिचा अंत्यसंस्कार केला आणि लोकल पोलीस स्टेशनला कळवलंय. ही सगळी बातमी आम्हाला आता कळली म्हणून मी तातडीने तुला बोलावून घेतला असं म्हणतो आता मोहित. तर आता कावेरी म्हणते, गावकऱ्यांना जी बाई सापडली ती कोण आहे, तिच्याबद्दल काही कळलं का असं म्हणते आता कावेरी. हो, तिचा फोटो आम्ही रिकवर केला आहे असं म्हणतो आता मोहित. तर आता तो फोटो दाखवण्यासाठी मोहित आपला फोन देतो कावेरीला. तर आता कावेरी मात्र डोळे झाकून प्रार्थना करत बसलेली असते आणि आता मोहित म्हणतो हा. तर आता कावेरी खूप घाबरलेली असते, प्रार्थना करत असते देवाची आणि मग आता ती तो फोन घेते आणि बघते तर काय तो खरंच काऊचा फोटो असतो बघा प्रेक्षक. आणि आता कावेरी बघून रडायला लागते तो फोटो. तर आता यश बघतो तिच्याकडे. मोरे असं म्हणतो आता मोहित आणि म्हणतो ते सामान आणा. तर आता ते सामान आणून ठेवतात. तर आता कावेरी त्या सामानाकडे बघते. ही माझी काऊ आहे असं म्हणते आता कावेरी. काऊ असं म्हणून रडायला लागते जोरजोरात कावेरी. काऊ काऊ आहे ही असं म्हणते आता कावेरी. आणि आता ती ते आणलेलं सामान असताना त्याच्याकडे बघते आणि आता ती सगळं सामान बघते तर ती साडी वगैरे बघते. तर आता त्या साडीला मिठी मारते ती आणि आता तिचे दागिने सुद्धा असतात ते सुद्धा घेते आपल्या हातामध्ये. तर आता कावेरीला आठवतं ज्या दिवशी काऊ गेलेली असते म्हणजे खाली पडलेली असते दरीत, त्यावेळेला ती काय कपडे घातलेले असते ना ते आठवतात तिला. आणि मग तिला कळतं की अरे ही हे तर कावेरीचेच कपडे आहेत आणि खूप रडायला लागते आता कावेरी काऊ काऊ म्हणून. कावेरी असं म्हणत होता यश, यश असं म्हणत होता इन्स्पेक्टर. तर आता ते इन्स्पेक्टर निघून जातात तिथून. तर आता यश सांत्वना करतो कावेरीची आणि म्हणतो प्लीज कावेरी सावर स्वतःला, कसं मान्य करू असं म्हणते आता कावेरी. माझी काऊ मला सोडून गेली असं म्हणून जोरजोरात रडायला लागते आता कावेरी. तर आता यशला पण रडायला येतं, ती या जगात नाही आहे, कसं मान्य करू, कसा विश्वास ठेवू असं म्हणते आता कावेरी आणि जोरजोरात रडायला लागते ती. तर आता यश म्हणतो जे घडलं ते आपण बदलू नाही शकत, ते स्वीकारूनच पुढे जावं लागणार आहे. तुमच्या काऊचा विश्वास होता ना तुमच्यावर, तर तुम्ही अशा खचून गेल्यावर काय वाटेल त्यांना, त्यांच्या आत्म्याला काय वाटेल कावेरी असं म्हणत होता यश. काऊला दिलेलं वचन तुम्हाला पूर्ण करावंच लागेल असं म्हणत होता यश. तर आता कावेरी खूप रडत असते. उदय दादा अजूनही सापडलेला नाही आहे असं म्हणत होता यश. त्याला शोधायचं आहे आपल्याला.
माने तुमच्यावर जो विश्वास टाकलाय तो खरा ठरवायचा आहे तुम्हाला असं म्हणतो आता यश. चिकूसाठी, उदयदादासाठी, तुमच्या काऊसाठी असं म्हणतो आता यश. हो असं म्हणतो आता यश. आणि तुम्ही एकट्या नाही आहात, मीही आहे तुमच्यासोबत असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी खूप जास्त रडायला लागते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा वगैरे बाहेर थांबून वाट बघत असतात कावेरी आणि यशचा की ते कधी उदयला आणतील म्हणून. तर आता खूप नटून तटून थांबलेले असतात ते सगळे. अजून कसे काय नाही आले ते दोघे असं म्हणते आता सुलक्षणा. मावशी टेन्शन घेऊ नकोस, येतील ते असं म्हणते आता अमृता. तर आता पौर्णिमा म्हणते उशीरच इतका झालाय, टेन्शन येणारच ना वहिनी ना असं म्हणते आता पौर्णिमा. मा येतील ते, नको टेन्शन घेऊस असं म्हणते आता यमुना. हे बघ आले असं म्हणते आता यमुना. तर आता यश आणि कावेरी येतात. तर आता त्यांच्यासोबत काय उदय नसतो, त्यामुळे आता सुलक्षणा बघते. तर आता पौर्णिमा मात्र खूप खुश होते बघा प्रेक्षक हो. अमृता पण खूप खुश होते. उदय कुठे आहे असं म्हणते आता सुलक्षणा. सांगा ना उदय कुठे आहे असं म्हणते आता सुलक्षणा. मला कल्पना आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तुम्ही दोघांनी जीवाचं राहाण केलं असेल त्याला शोधायला असं म्हणते आता सुलक्षणा. पण खचून जाऊ नका असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता इथे कावेरी आपले अश्रू पुसून घेते. तर आता सुलक्षणा कावेरीला म्हणते, कावेरी आपल्याकडे अजूनही अख्खा दिवस आहे आजचा असं म्हणते आता सुलक्षणा. तुझा स्वतःवर जितका विश्वास नसेल तितका माझा तुझ्यावर विश्वास आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता अमृता मात्र वाह असं म्हणते. निश्चय ढळू देऊ नकोस असं म्हणते आता सुलक्षणा. जा पटकन तयार हो असं म्हणते आता सुलक्षणा. आपण देवीसमोर पूजा मांडूया असं म्हणते आता सुलक्षणा. साकडं घालूया तिला, मला खात्री आहे उदयला तूच परत आणशील आपल्या घरी असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सुलक्षणा यशकडे येते आणि म्हणते, यश जा बाळा, तूही तयार हो, तुझ्या ह्याच खात्रीचा लवकरच मला पाचोळा होणार आहे असं म्हणते आता अमृता. फक्त वेळ आणि मेहनत वाया जाईल, माझा अजूनही माझ्यावर तितकाच विश्वास आहे असं म्हणते आता कावेरी. माझा दुःख बाजूला ठेवून कसंही करून उदय भाऊजींना परत आणायला हवं मला असं म्हणते आता कावेरी. तर आता कावेरी तयार होते आणि विचारतच असते ती, तुझा स्वतःवर जितका विश्वास नसेल तितका माझा तुझ्यावर विश्वास आहे असं म्हणतेली असते ना सुलक्षणा. उदयला तूच परत आणशील ना आपल्या घरी असं सगळं म्हणतेली असते ना सुलक्षणा. ते आठवतं आता कावेरीला. तेवढ्यातच इथे विद्या येते. तर आता कावेरी खूप रडत असते. तर आता विद्या बघत असते कावेरीकडे, गोड दिसतंय बरं असं म्हणते आता विद्या. वहिनी मला माहिती आहे तुम्हाला दडपण आलंय ना खूप, एकीकडे मलाही दुखवायचं नाही आहे आणि दुसरीकडे हे खोटं खोटं जगण्याचा त्रास होतोय असं म्हणते आता विद्या. आणि एक सांगू का, तुम्ही देवी आईची मनापासून प्रार्थना करा, बाकी सगळं ती सांभाळून घेईल. प्रार्थना तर करतच असते मी नेहमी असं म्हणते आता कावेरी. पण यावेळेस ना मीही प्रार्थना करणार आहे तुमच्यासाठी. मी म्हणेल देवी आई आमच्या वहिनींना यश मिळू दे असं म्हणते आता विद्या. तर आता हसते, म्हणजे या वहिनीला यश मिळाला की तुम्ही खरेच माझी वहिनी व्हाल असं म्हणते आता विद्या. टिंग. तर आता विद्या कावेरीकडे येते आणि तिचा हात घेते. मला माहिती आहे तुम्हाला कसला टेन्शन आलाय असं म्हणते आता विद्या. उदय भाऊजींना कसं आणि कुठे शोधायचं हे कळत नाही आहे ना तुम्हाला असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी म्हणते, विद्याताई तुम्ही न सांगता कसं काय तुम्हाला माझ्या मनातलं कळतं असं म्हणते आता कावेरी. तर आता विद्या म्हणते, बहीण लागता तुम्ही माझी, मग माझ्या बहिणीच्या मनातलं नाही तर कोणाच्या मनातलं ओळखायचंय मी असं म्हणते आता विद्या. बरं चला आता पूजेला बसायचं ना. वहिनी एक सांगू, तुम्ही देवी आईची मनोभावी सेवा करा, तिला शरण जा, पुढचं सगळं ती बघून घेईल असं म्हणते आता विद्या. हाच विश्वास मनात ठेवूनच पूजा करणार आहे मी असं म्हणते आता कावेरी. चला असं म्हणते आता ती विद्याला, चला असं म्हणते आता विद्या. तर आता इथे पूजेची सगळी तयारी होत असते बघा प्रेक्षक हो, बरोबर आहे ना सगळं असं म्हणते आता पौर्णिमा. तर आता कावेरी येते तेवढ्यातच तिथे मा हे असं म्हणून विद्यासुद्धा आणून देते काय काय. मा पूजेला सुरुवात करूया असं म्हणते आता कावेरी. अमृता आली की करूया पूजेला सुरू असं म्हणते आता सुलक्षणा. आज अमृतानेही यासाठी उपवास केलाय ना असं म्हणते आता यमुना. हां असं म्हणते आता सुलक्षणा. तेवढ्यातच अमृता येते. सकाळीच मला म्हणाली मी उपवास करू का, मी म्हटलं कर जशी तुझी इच्छा. अमृता काय असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता विद्या बघते अमृताकडे, इकडे या असं म्हणते आता विद्या. आली मोठी शायनिंग, उपवास करते उपवास करते. अगं भवाने चिपऱ्या सांभाळा ती आली मोठी. मी तर म्हणतो कर बाई उपवास कर, वैद्य कैवल्य कर, इथे लोटांगण घाल पुढे. पण शेवटी काय होणार आहे, यश कोणाला मिळणार आहे? कावेरी वहिनीला. देवी आई उदय भाऊजी लवकरात लवकर घरी आले ना की या अमृताचं ना मी काय करतो ते बघा. ते म्हणतात ना ना चुकणार आणि चापकाचा मार फचाक असं म्हणते आता विद्या. विद्या विद्या असं म्हणते आता यमुना. काय हे गजरा गजरा पडला असं वाटलं मला, नाही आहे व्यवस्थित वंच असं म्हणते आता विद्या. मा पूजेला सुरुवात करायची का असं म्हणते आता विद्या. चला असं म्हणते आता सुलक्षणा. ये बस बस विद्या बस असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता पूजेला तयारी करतात सगळ्यांनी, होते सुरुवात पूजेला. तर आता कावेरी मात्र कुंकू वगैरे लावून घेते आणि आता पूजेला मात्र सुरुवात होते. सगळेजण लावतात देवांना कुंकू वगैरे, फुलं वगैरे घालतात आणि आता कावेरी पण प्रार्थना करते. तर आता अमृता बघत असते कावेरीकडे. तर आता सुलक्षणा बघत असते कावेरीकडे. तर आता सुलक्षणा कावेरीच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते, कावेरी डोळ्यात पाणी आणलंस ना तर तुला पुढचा मार्ग स्पष्ट दिसणार नाही, डोळे पुस बघू असं म्हणते आता सुलक्षणा आणि ढिराने घे असं म्हणते ती. चला आरती करूया असं म्हणते आता सुलक्षणा. हां असं म्हणते आता यमुना. तर आता सुलक्षणा आरती करत असते देवांची आणि बाकी सगळे मात्र टाळ्या वगैरे वाजवत असतात. तर आता यमुना करते आरती. तर एक एक जण करत असतात आरती. विद्या करते, अमृता करते, मग आता शेवटी कावेरी सुद्धा करते आरती देवाची. पार्वती माते माझी काऊ या जगात नाही आहे हे कळल्यावरही तयार होऊन तुझ्या पूजेला बसले मी. सखी पार्वती म्हणतात तुझ्या या रूपाला. तुला कळत असेल की किती त्रास होतोय मला आज. माझी मैत्रीण गेल्याचा त्रास होतोय. पण आता माझं एकच मागणं आहे तुझ्याकडे, उदय भाऊजींना ह्या घरच्या मुलाला परत पाठव. माझी इच्छा पूर्ण कर पार्वती माते. त्या आईची आशा आणि या मुलीचा हट्ट तुला पूर्ण करावं लागेलच. आता सगळं फक्त तुझ्याच हातात आहे असं म्हणते आता कावेरी. चला गणेशाच्या आगमनाच्या आधी हरतालिकेचं विसर्जन व्हायला हवं असं म्हणते आता सुलक्षणा. कावेरी, अमृता तुम्ही दोघी जा विसर्जन करायला असं म्हणते आता सुलक्षणा. मावशी कुठे जाऊ असं म्हणते आता अमृता. इथे जवळच एक तळ आहे आपल्याकडे, तिथेच असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यमुना म्हणते मा अगं संध्याकाळ होत आली, उदयदादा आहे लक्षात असं म्हणते आता सुलक्षणा. प्रत्येक गोष्ट बोलून दाखवायची काय गरज नसते असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सुलक्षणा म्हणते चला, आणि हो एक लक्षात ठेवा, आता इथून जाताना पायात चप्पल चालणार नाही आणि विसर्जन होईपर्यंत मागे वळून नाही बघायचं, चल असं म्हणते आता सुलक्षणा. चला चला असं म्हणते ती आणि आता कावेरी आणि अमृताला नेतात बाहेर. सांभाळून जा असं म्हणते आता सुलक्षणा, मागे वळून बघू नकोस अमृता असं म्हणते आता यमुना. आणि आता अमृता ओळते, अगं शिदोरी इथेच राहिली असं म्हणते आता यमुना. तर आता अमृता आवळते, त्यामुळे आता पौर्णिमा म्हणते अगं अमृता आताच वहिनीने सांगितलं ना विसर्जन होईपर्यंत मागे वळून बघायचं नाही, मागे वळून पाहिलंस. एक काम कर आता तू हे सगळं दे कावेरीकडे आणि तिला एकटीला जायला लागणार आता. काय गे जमेल ना तुला असं म्हणते आता पौर्णिमा, एकटीला जाऊन विसर्जन करायला असं म्हणते आता पौर्णिमा. तर आता तेवढ्यातच यश येतो तिथे. अगं बोल की असं म्हणते आता ती बाई. तर आता कावेरी म्हणते हो जमेल काकू, जाईन मी एकटी, मला विश्वास आहे, गणेशाच्या आगमनापर्यंत माझा उदय नक्की घरी येईल. तेवढ्यातच आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तरी कॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे सुलक्षणा पांढरी साडी घातलेली असते आणि आता घर सोडून जात असते आणि घर सोडून जाऊ नका मा असं म्हणत असते आता विद्या. तर आता सुलक्षणा म्हणते जिथे माझा मुलगा जिवंत मग मी तर कशाला ह्या घरातल्या सुख सुविधा भोगू असं म्हणते आता सुलक्षणा. तेवढ्यातच आता तिथे गणपतीचं आगमन झालेलं असतं आणि आता कावेरी गणेशची मूर्ती घेऊन आलेली असते. तर आता सुलक्षणा, अमृता वगैरे सगळेजण बघतात आणि पाठीमागून उदयला सुद्धा घेऊन येतो आता यश. तर आता सुलक्षणा बघते उदयला आणि आता ती उदय म्हणून मिठी मारते त्याला. तर आता सुलक्षणा कावेरीचा हात उदयच्या हातात देते देवासमोर आणि म्हणते अखेर तुझ्या बायकोने वचन पूर्ण केलं. तर आता उदय म्हणतो बायको ही माझी बायको नाही आहे असं म्हणतो आता उदय. तर आता इथे कावेरी खूप घाबरलेली असते आणि आता इथे सुलक्षणाला मात्र आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. तर आता रिकॅप सुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.